गणतंत्र पक्षाचे शहराध्यक्ष दिनेश, यानंतर मी आमच्या या टेका मॅडम यांना सुद्धा विनंती करतो की कृपया यांनी मंचावर आपला जय सेवा आवाज दो. अरे लढेंगे, अरे लढेंगे.
गोंडवाना रत्न दादा हिरासिंग मरकामला, डॉक्टर मोतीराम कंगाली दादाला, डॉक्टर मोतीराम कंगाली दादाला, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उलगुलान, उलगुलान, वीर योद्धा बाबूराव शर्मा केला, वीर वीर योद्धा बाबूराव शर्मा केला. आदिवासी एकता जिंद आदिवासी एकता जिंदाबाद. वीरांगना महाराणी दुर्गावतीला सेवा. लढेंगे, लढेंगे. भारतीय संविधान जिंदाबाद. बच्चे बच्चे को सिखाना है, आदिवासी अधिकार बचाना है. बच्चे बच्चे को सिखाना है, बच्चे बच्चे को सिखाना है. गोंडवाना एकता जिंदाबाद. गोंडवाना गणतंत्र पार्टी जिंदाबाद.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
लढेंगे, लढेंगे. माझ्या तमाम या ठिकाणी आलेल्या आदिवासी बांधवांना सेवा जोहार. बघा, आपण या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, जेव्हा जेव्हा विरोधी गटाकडून कुठली ऍक्शन होते, त्या ऍक्शनवर रिॲक्शन होणं गरजेचं.
आवाज दो. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष, जोर जुल्म की टक्कर में. अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. अरे बंजारा धनगर आदिवासी हो नहीं सकता, हमारी सहूलत ले सकता, हमारी धनगर बंजारा आदिवासी हो नहीं सकता, हमारी सहूलत. अरे आवाज दो, आवाज दो. अधिकार हमारे जीने के, कर कर लेंगे सीने पे. अधिकार हमारे जीने के, अधिकार हमारे जीने के.
अभी तो ये अंगड़ा।
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो व आपल्या आदिवासी समाजासाठी जल जीवन जंगल साठी बलिदान देणारे आपले भगवान बिरसा मुंडा आणि आज इथे जमलेले माझे सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण सर्व इथं जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आदिवासी बांधवांचा आरक्षण घेण्याचा प्रयत्न जो आहे तो धनगर आणि बंजारा समाज करत आहे. आदिवासी बांधवांनो, काही दिवसापूर्वी मी सुद्धा ह्या मुद्द्यावर एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओवर एक लाख व्ह्यूज गेले. त्याच्यावर काही बंजारा समाजाच्या लोकांना मला शिव्या दिले व आपल्या आदिवासी लोकांना काही मला समर्थन दिले. त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो मीडियाच्या माध्यमातून की आदिवासी आदिवासीचा हक्क हा आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. फक्त आदिवासीचं आरक्षण आदिवासीचं आरक्षण म्हणल्याने आदिवासी आरक्षण मिळत नाही. त्यासाठी आदिवासी समाजाचा एक आपल्याला पोटातून जन्म घ्यायला लागते. आज जे पुरावाबद्दल बोलतायत, म्हणतायत की आम्हाला हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. अरे त्यांना हा माझा प्रश्न आहे की जो ओबीसी साठी जो गॅजेट वापरला गेला आदिवासी समाजातून आरक्षणासाठी बंजारा समाज हैदराबाद गॅजेटची मागणी करतोय. अरे प्रत्येक प्रत्येक राज्याचे आपले आपले नियम असतात, आपल्या आपल्या नियमानुसार प्रत्येक प्रत्येक राज्य चालतं. जर त्यांना महाराष्ट्रामध्ये जर हे गोष्टी पटत नसणार, जर महाराष्ट्राचा कानून त्यांना स्वीकार नसणार आणि जर त्यांना दुसऱ्या राज्याचे जर ते सांगत असतील की आमचे बंजारा लोक दुसऱ्या राज्यामध्ये आदिवासीमध्ये आहेत, आमचे बंजारा लोक दुसऱ्या राज्यामध्ये त्या याच्यामध्ये आहे, अरे मग महाराष्ट्रामध्ये गोंधळ करण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांची महाराष्ट्रात गरज नाही. जर तुम्हाला तुमचं आरक्षण पाहिजे असेल तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन आरक्षण घ्या, पण आमच्या आदिवासी समाजामध्ये आमच्या आदिवासी समाजामध्ये महाराष्ट्रात हा गोंधळ करू नका. आज आपल्या सर्वांमध्ये एवढी ताकद आहे, आपण सरकारकडे फक्त मागणी करू शकतो, पण जर वेळ पडली तर आपण आदिवासी समाज हा आपला स्वतःचा आमदार आणि स्वतःचा खासदार उभा करून आपल्या आदिवासीचा हक्क मिळवून देऊ. आदिवासी बांधवांनो, आज बरेच नेता आहेत आपल्या आदिवासी समाजातले, ते कोणत्याही पार्टीचे असो, पण मला आतापर्यंत जेव्हापासूनचा हा बंजारा समाजाचा मुद्दा, आपल्या आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात चाललाय, आपल्या समाजाचा एक तरी नेता मला याच्यावर बोलताना दिसला ना, एक नेता बोलताना दिसला ना, कोणता कार्यकर्ता बोलताना दिसला ना, कोणता समाजसेवा बोलताना दिसला. टीव्ही खोलली, युट्यूब खोललं, जिकडे पाहिलं तिकडे बंजारा समाजाच्या जे गर्दी दिसून राहिली. ते खोटं बोलतो का सांगा मी? आपण बघतोय आपल्या एवढ्या पूर्ण देशामध्ये, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली एवढी जनसंख्या आहे, एवढ्या क्षेत्रामध्ये आपल्याला आदिवासी समाजाचा एक ढंगाने मोर्चा सुद्धा बघायला मिळाला नाही, कोणी मुद्द्यावर बोलायला तयार नाही.
अरे ज्या जल जीवन जंगलासाठी बिरसा मुंडा, आपले भगवान बिरसा मुंडा फक्त पंचवीस वर्षामध्ये ते शहीद झाले, जे आपल्या समाजासाठी लढले. अरे आज या गर्दीमध्ये मला एक सुद्धा आपल्या समाजाचा युवा दिसत नाहीये. अरे जिथे युवा असतो तिथे ताकद असतो, पण आपला युवा गेला कुठे? आपला युवा फक्त घरी बसून रील्स पाहासाठी आहे का आपल्या समाजासाठी लढासाठी आहे? अरे आपल्या जी आज महिला बसलेली आहेत, माझ्या बहिणी बसलेल्या आहेत, अरे हे प्रेरणा आहेत राणी दुर्गावतीची, जे राणी दुर्गावती आपल्या समाजासाठी लढली. जोपर्यंत मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं की जर बंजारा समाज प्रेमाने जर नाही ऐकलं, आत्ताच्या आत्ता त्यांनी जर हे आंदोलन नाही थांबवलं तर आज तन्मय सलामी आणखी हा पूर्ण आदिवासी समाज काय करेल याची त्यांना जाणीव सुद्धा नाहीये. आम्ही आदिवासी लोक आपलं आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतायत, पण जोपर्यंत आपल्यासारखे लोक, आपले आदिवासी लोक जोपर्यंत जागरूक आहेत, हा कधीच आपण होऊ देणार नाही. अरे होऊ देणार की नाही होऊ देणार? नाही होऊ देणार. मी आपले हे शब्द संपवण्याच्या आधी आणखी एकदा आवाहन करू इच्छितो की जे आरक्षणची मागणी आहे त्याच्यासाठी योग्य पुरावे लागतात. फक्त गॅजेट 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 म्हणल्यानुसार तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला योग्य पुरावे दाखवा लागणार. आणि जर महाराष्ट्रात पटत नसेल तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन तुम्ही ते आरक्षण घ्या. आदिवासी बांधवांनो, आपले शब्द संपवण्याआधी एवढंच म्हणतो की बदल जाओ, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त को बदलना सीखो. बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त को बदलना सीखो. मजबूरियों को मत कोसो, हर हाल में आदिवासी भाइयों चलना सीखो, हर हाल में चलना सीखो. धन्यवाद.
त्यामध्ये गैर आदिवासी जे हिंदू परंपरे परंपरेचं अनुकरण करतात त्यांना कुठेतरी आदिवासीमध्ये घुसवण्याचा प्रयत्न चालू आहे. या सरकारला कळायला पाहिजे, आदिवासी होण्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. आदिवासी लिस्ट मध्ये, शेड्यूल ट्राईब मध्ये कोणालाही सहजासहजी समावेश करता येत नाही. पण असो, जे निवडणुकीच्या काळामध्ये या लोकांनी गाजर दिलेला आहे त्या लोकांना सुद्धा समजलं पाहिजे की आम्ही आदिवासी नाही आहोत. पण कुठेतरी कुठेतरी एक प्रेशर ग्रुप क्रिएट करून आदिवासीमध्ये आमचा सुद्धा समावेश करावा असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघा, दुसरी चाल अशी खेळलेली आहे की ते आम्हाला आदिवासी नाही पाहिजे, आदिवासी अंतर्गत वर्गीकरणाअंतर्गत आम्हाला आरक्षण पाहिजे. म्हणजे वर्गीकरणाअंतर्गत आरक्षण हे कुठेतरी हा वर्गीकरण आला कुठून?
याचा आम्हाला चिकित्सा करावी लागेल की ही जी प्लॅनिंग आहे ही प्लॅनिंग खूप दिवसांची चालू आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यावर निर्णय दिलेला आहे आणि आज कुठेतरी ती स्लो पॉइझन आम्हाला मारक ठरताना आम्हाला दिसत आहे मित्रांनो. आणि या समस्त या शासन वर्गाचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी समस्त आदिवासी समाज जमलेला आहोत. बघा, असं म्हटलं जातं की बाळ जोपर्यंत लढत नाही त्याला दूध देत नाही माय. मग आजच्या या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला हेच दाखवायचं आहे की जे गैर आदिवासी, बोगस आदिवासी आदिवासी मध्ये आरक्षण स्वरूपाचं अतिक्रमण करू इच्छित आहे त्यांना आम्हाला आरसा दाखवायचा आहे. आम्ही कोणाच्या आरक्षणाला या ठिकाणी विरोध करण्यासाठी आलेलो नाही. जे संविधानिक आरक्षण आम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे या संविधानिक आरक्षणाच्या संरक्षणासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे आम्हाला या ठिकाणून आजच्या मंचच्या माध्यमातून सरकारला द्यायचं आहे. हा जरी एक दिवसीय धरणे आंदोलन आहे, येणाऱ्या काळामध्ये समस्त संघटनांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मोठा मोर्चाचं सुद्धा आयोजन करण्यात येईल. हे आज आम्ही या छोटेखानी एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज जो धनगरांचा मुद्दा या ठिकाणी आलेला आहे, जो धनगर समाज नामसदृश्याचा फायदा घेऊन आदिवास आदिवासींमध्ये शेड्यूल ट्राईब मध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांनी गेल्या मागच्या वर्षी माननीय उच्च न्यायालयाने त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेला, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांची याचिका फेटाळण्यात आली. तरी सुद्धा हे लोक न्यायालयाला न जुमानता आम्ही आदिवासी आहोत याचा वाचा फोडताना आम्हाला दिसत आहे. आणि या समस्त बोगस आदिवासी विरोधामध्ये इथले खरे खरे मालक आज आमच्या आदिवासी आरक्षणाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. आणि या मंचाच्या माध्यमातून आज आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की जर तुम्ही तुमच्या पॉलिटिकल करिअरसाठी या गैर आदिवासींना आदिवासीमध्ये नियोजितपणे घुसवत असाल तर तुमचा फरशा पाडला पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला पेनाची सुद्धा भाषा बोलता येते आणि आम्हाला तीर कमान कुऱ्हाड सुद्धा हातात घेता येतं. तेव्हा आम्हाला जर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये रक्तरंजित क्रांती पाहायची नसेल तर कुठल्याही कुठल्याही गैर आदिवासी लोकांना आदिवासीमध्ये घुसवण्याचा शब्द देऊ नका आणि आमच्या भोळ्या बाबड्या आदिवासींना कुठेतरी लुबाडण्याचं काम करू नका. या ठिकाणी या मंचच्या माध्यमातून आम्ही हे सरकारला इशारा देऊ इच्छितो.